क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जीवनावर आधारित काळजाचा ठोका चुकवणारी सत्यकथा. तो काळ इंग्रजांच्या जुलमी राजवटीचा होता. पश्चिम महाराष्ट्रातून इंग्रजांच्या जुलमी राजवटीला प्रतिकार करणाऱ्या ढाण्या वाघ म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील यांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा दबदबा निर्माण झाला होता. इंग्रजांना बातम्या पुरवणाऱ्याला आणि इकडून तिकडून बातमी पोहोचवणाऱ्याच्या पायात यांनी पत्री मारल्या होत्या. प्रति सरकार लोक घाबरून पत्री सरकार म्हणत होते. इंग्रजांच्या काळात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पाठीमागे पोलिसांचा ससेमिरा होता. त्यामुळे ते भूमिगत होते, पण पोलिसांच्या हातावर तुरी देऊन त्यांच्या गावोगावी सभा सुरूच होत्या. एका रात्री खानापूर तालुक्यातील एका गावात सभा होती. या सभेची माहिती कुणीतरी फितुरानं पोलिसांना कळवली. त्यामुळे सभा सुरू असताना पोलिसांनी छापा टाकला, पण सगळे लोक एकदम उठल्यामुळे नाना पाटील व त्यांचे साथी पोलिसांच्या तावडीत सापडले नाहीत. मग रानावनातून काट्याकुटे तुडवीत त्यांचा प्रवास सुरू झाला. रात्रभर उपाशीपोटी चालत होते ते त्या काळोखात किती चालले त्याचं त्यांनाच माहिती. कोंबडा आरवला तेव्हा एका गावात ते आले होते. घराघरातून जात्याची घरघर ऐकायला येत होती. गावातील माता भगिनी जाग्या होऊन जात्यावर दळण दळत होत्या. एका घरासमोरून जाताना त्या घरातील दळण दळणाऱ्या भगिनीच्या गाण्यातून नानांना त्यांचे नाव ऐकायला आले, म्हणून ते थांबले. लक्षपूर्वक आतील गाणे ऐकायला लागले तर ती बाई, नाना पाटील हा माझा भाऊ आहे, तो देशासाठी लढत आहे. माझं आयुष्य नानाला दे, त्याच्या जीवाला काही बरं वाईट होऊ नये, असं मागणं जात्यावरील गीतातून देवाकडे मागत होती. तिचा तो स्वर भिडत होता. खूप जिवंतपणा होता त्या गाण्यात. नानांनी ते गाणं ऐकलं आणि हा महाराष्ट्राचा क्रांतिसिंह तिथंच ढसाढसा रडायला लागला. आपल्या साथीदारांना म्हणाला, बघा कोण कुठला हा नाना पाटील, पण या खेड्यातील ही अनोळखी बहीण तिचं आयुष्य मला द्यायला तयार झाली आहे, जिनं माझा अजूनही चेहरा पाहिलेला नाही. त्या घरामधून येणारे गाणे जसजसे कानावर पडायला लागले तर हे सर्व क्रांतिकारक रडायला लागले. मग त्यांनी दारावर थाप मारली. त्या भगिनीनं दार उघडले. दारात असणाऱ्या माणसांना पाहून तिनं विचारलं, अहो कोण तुम्ही? आमच्या मालकाकडं आलाय का? उठवू का त्यासनी? ताई, मला तुलाच भेटायचंय. तू आता ज्याला आयुष्य मागत होतीस त्योच तुझा भाऊ मी नाना पाटील. ताई, तुझ्यासारख्या बहिणी पाठीशी असल्यावर कोण माझ्या केसालाही धक्का लावणार नाही. काळजी करू नगस. साक्षात नाना पाटील समोर पाहिल्यावर ती हरकून गेली. त्या आनंदाच्या भरात काय करावं आणि काय नको तिला झालं. तिनं नवऱ्याला जागं केलं. एका शेजारणीला बोलावून तिनं पटपट जेवण बनवलं. सकाळी सकाळी भाकरी, चटणी, दही असं जेवण तयार करून भुकेल्या भावांना वाढलं. जेवण असतानाही या मंडळींना आतून हुंदका दाटत होता.
आपल्याला कधीही न पाहिलेली बहीण आपल्यावर आयुष्य ओवाळून टाकायला तयार होते हे पाहून ते गहिवरत होते. जेवण संपले. नाना व त्यांचे सहकारी जायला उठले. ती बहीण पुन्हा रडायला लागली. म्हणाली, जीवाला जपा. आता कोणालाच शब्द फुटत नव्हते. ते वाट चालत होते. बरेच अंतर गेल्यावर नाना म्हणाले, अशी माणसं जर आपल्यासोबत असतील तर ह्यो नाना देशासाठी हजार वेळा मरायला तयार आहे. मित्रांनो, सच्चे नेते तेव्हाचे, त्यामुळे त्यांना सच्चे अनुयायी मिळत होते. असे भाग्य आजच्या नेत्याला मिळेल का? आज नेत्यासाठी असा त्याग करणारे कार्यकर्ते मिळतील का? आणि रोजच्या धकाधकीच्या जीवनात इकडून तिकडून पार्टी बदलून दल बदलू नेत्यांना असे कार्यकर्ते टिकवता येतील का? त्यांना आयुष्य द्यायला तयार होणारी बहीण आहे काय? कशी असणार? तेही क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यासारखी हवेत. त्यासाठी नेत्यांना पक्षनिष्ठा आणि कार्यकर्त्यांसाठी आपुलकी, प्रेमाची भावना ठेवावी लागणार आहे. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.